प्रभाग क्रमांक सोळाचे अपक्ष उमेदवार तगडे प्रतिस्पर्धी असून देखील आपल्या लोकप्रियतेने मतदारांच्या पसंतीस उतरलेले काँग्रेस पुरस्कृत उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा प्रचंड बहुमताने विजय झाला. विजय मिरवणुकीदरम्यान रवींद्र धंगेकर यांनी ग्रामदैवत कसबा गणपतीचे दर्शन घेऊन आरती केली.
हा जनतेचा विजय आहे. माझ्या कसबा पेठ, मंगळवार पेठ, रस्ता पेठ आणि मंग सोमवार पेठ ह्या सर्व पेठेतल्या लोकांनी केलेलं माझं प्रेम, गेली तीस वर्ष असलेली माझी सेवा ही अखंडित धरून सर्वसामान्य कार्यकर्त्याला जनतेने न्याय दिला. माझ्या प्रचारामध्ये सदानंद शेट्टी असतील, माझे मित्र उत्तम आरडे असतील, बुवा नलवडे असतील, ल लक्ष्मण आरडे असतील आणि अनेक दिग्गज मला मदत केली आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, मग शामराव पवार असतील, सगळे अनंत कार्यकर्ते असतील, त्यांच्या जीवावर हा विजय, विजय खराडे असतील, राजू खराडे असतील, विजय खराडे असतील, फयाज शेख असतील, ह्या ह्या सगळ्यांच्या जीवावर आणि माझ्या जनतेच्या जीवावर मी केलेली तीस वर्षाची तपश्चर्या ही जनतेने, मी कुठल्या पक्षात आहे कुठं काय नाही, पण माझ्या बा बरोबर उभे राहिले, मी त्यांचा आयुष्यभर ऋणी आहे.